पाथर्डी नगर परिषदेनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 तसेच नगरपालिका अंतर्गत 9 ठिकाणी जी कामे केलेली आहेत ती दलित वस्ती सोडून इतर ठिकाणी सर्व वस्तींमध्ये केली आहेत. त्यामुळे अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत केलेला हा खर्च अनाठाई व योजनेला धरून केलेला नाही. या प्रकरणी तातडीनं जबाबदारी निश्चित करून गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या ग्राहक संरक्षण समितीचे अध्यक्ष अरविंद सोनटक्के यांनी केली आहे. तातडीनं गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 8 ऑक्टोबर 2024 रोजी आंदोलन, बैठा सत्याग्रह उपोषण करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलाय.
मी राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती पाथर्डी तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर उभा आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या पाथर्डीच्या नगरपरिषदेमध्ये विकासाची कामं चालू आहेत, परंतु ती विकासाची काम होत असताना ज्यामध्ये काही निधी की जे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजना या लेखाशीर्षाखाली काही कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला, परंतु पाथर्डीच्या मुख्याधिकारी की जे सध्या प्रशासक आहेत आणि त्यांच्या अधिकारी वर्गाने या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता केलेली असल्याने गेल्या 4-5 वर्षापासून जी काही कामं झाली किंवा 2017 ते 2024पर्यंत जी कामं झाली त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता आहेत की ज्यामध्ये त्या सर्व दलित वस्तीच्या संबंधातीलच आहेत. दलित वस्तीचं काम करणं म्हणजे त्या वस्तीला परत 10-20 वर्ष परत निधी मिळत नाही आणि असा निधी अनाठाई खर्च करणं ही सर्व बाब चुकीची आहे. परंतु आमच्या पाथर्डीच्या मुख्याधिकारी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी गौडबंगाल करून अशी कामं की जे सवर्ण वस्तीमध्ये करण्यात आली आणि जो दलितांसाठी मिळणारा निधी आहे त्या निधींपासून तो समाज जे नवबौद्ध आहेत, जे दलित आहेत, जे मागासवर्गीय आहेत त्यांना वंचित ठेवून त्यांना परत वंचितच ठेवण्यात येत आहे की ज्यांच्यासाठी निधी आला तो खर्च न करता दुसऱ्या अनाठाई खर्च करण्यात आला आणि तेही कामं जी करण्यात आली ती निकृष्ट दर्जाची करण्यात आलेली आहेत. आणि या कामाची चौकशी व्हावी म्हणून आम्ही समाज कल्याण खात्याकडे, उपायुक्त यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सुद्धा तक्रार अर्ज दाखल केला, परंतु त्याच्यावर समाज कल्याण विभागाने त्या तक्रारीची दखल घेतली आणि चौकशी समिती नेमून गेल्या 24/7 रोजी चौकशी समिती आली होती आणि त्या चौकशी समितीने ज्या अनुसूचित आणि नवबद्ध घटकासाठी की जे घटक विशेष आहेत अशा नागरिकांना या योजनेमधला निधी खर्च व्हायला पाहिजे होता, तो निधी इतरत्र खर्च झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. ज्या चौकशी समितीने चौकशी केली त्या ठिकाणी त्यांना त्या कामांमध्ये अनियमितता आढळून आल्यामुळे ही कामं चुकीची आणि बेमालूम अगदी खोटेपणाची झालेली आहेत. ही सर्व कामे चालू असताना माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही वारंवार भेटून किंवा समक्ष आणि लेखी स्वरूपातसुद्धा आम्ही त्या ठिकाणी अर्ज विनंत्या केल्या, परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आणि आमची कामं ऐकून घेण्याच्या ऐवजी अधिकाऱ्यांचं आणि पुढाऱ्यांचं दबावाखाली ऐकलं जातं आणि सामान्य लोकांना की जे दलित आहेत, पीडित आहेत, वंचित आहेत त्या घटकांना आणखीन जास्त वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. प्रकारामुळे आम्ही येत्या 8 तारखेला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत की ज्याच्यामध्ये बैठा सत्याग्रह असेल, उपोषण असेल किंवा बाकीचं कुठलंही आंदोलन असेल, आम्ही ते येत्या 8 तारखेला करणार आहोत. आणि त्यानंतर जर न्याय मिळाला नाही तर मात्र आम्ही हायकोर्टामध्ये जाण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.